हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे रविवार, तर थोडं आज रविवार म्हटलं म्हणजे थोडं निवांत कामं सुरू आहेत आमचे. मी आज थोडी लेटच उठले आणि लेटच कामाला सुरुवात झालेली आहे. तर आता सर्वात आधी मी स्वयंपाकाची तयारी करते, म्हणजे आमच्या जेवणाच्या वेळेपर्यंत माझा स्वयंपाक रेडी होऊन जाणार. आणि त्यासाठी मी छानपैकी आज बनवणार आहे चण्याची उसळ आणि मसाल्याच्या आपल्या शेंगा, मुंगण्याच्या शेंगा मसाला लावून. तर त्यासाठी मी आता इथे मसाला घेते, मस्तपैकी छान मसाला बनवायला घेते. त्यासाठी मी कांदे, टोमॅटो वगैरे असे चिरायला घेतलेले आहे. तर आता हे सर्व पैकी सर्व मस्तपैकी छान कट करून घेते आणि त्यानंतर मग आपण भाजून घेणार आहोत. आणि मसाला वगैरे तयार करून छान भाजी आणि बाजरीच्या भाकरी पण बनवणार आहे मी आज. तर असा माझा आजचा जेवणाचा बेत असणार आहे. चला तर बघूया आपण. तर इथे आता आपले मसाला भाजून झालेला आहे. इथे टोमॅटो आणि कांदे मी छान असे भाजून घेतले कढईमध्ये. इथे पालक आणि कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट काढून घेतली आणि इथे आपल्या शेंगा पण शिजल्या आहे. इथे कुकरमध्ये आपले चणे पण छान असे मस्तपैकी शिजवून घेतलेले आहे मी. हे बघा, चणे छान शिजले. तर आपले भाजीवाले आजोबा आलेले आहे, भाजीची गाडी लागली आहे. सर्वात आधी आपण भाजी घेऊ. चला तर मग मी आता भाजी घेते. काय काय आहे भाजीचं बघू आपण. गोबी सुकी सुकी बनवली ना,
मला अशीच आवडते, रश्श्याची नाही आवडत.
छान.
ते काळं काळं झालं तेल.
तर आता इथे आमच्या दिशाने बनवलेली आहे चण्याची भाजी आणि आणखी कशाची आहे, शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याची.
आज आहे दिशाच्या हातची भाजी आणि मी आता चपाती आणि भाकरी बनवून घेणार आहे. हे बघा, आमची दिशा छान अशी भाजी बनवत आहे. दिशा, मी इथे आता सलादमध्ये छान टोमॅटो, पत्तागोबी, हिरवे कांदे वगैरे कट करून घेतले. ची कोशिंबीर बनवायची आहे. तर इथे आपली कोशिंबीरसाठी मी बीट चिरून घेतले आणि आता याचा छान बारीक असा किस करून घेणार आहे. आणि कोशिंबीर बनवायची आपल्याला आज. आपल्या भाकरी आणि ह्या चपात्या झालेल्या आहेत रेडी. चपात्या करून घेतल्या. इथे भात पण रेडी झाला. तर त्यानंतर आहे चण्याची उसळ, इथे आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी, बीटची कोशिंबीर, सलाद आणि मठ्ठा. चला तर मग आता आपण जेवण करून घेऊ आणि बाकीचे पण कामं करून घेते मी.
मी चार खाल्ले फक्त. आई, हे घे ना, घेतली का? बाबाला नाही पाहिजे का?
बाबा चण्याची उसळ खात नाही.
आयडिया तो सही है.
हम्म, छान झाली उसळ चण्याची.
त्या काय हातात
बीटचा कोशिंबीर बीटची,
हम्म.
शेवग्याच्या शेंगाची भाजी.
ते मस्त.
आज दिशाच्या हातच्या भाज्या आहे.
सगळं
हम्म.
चांगलं हम्म.
चांगली झाली, मस्त.
कचरा कुठं लावला?
ने तिकडे,
नाही तिकडे ते उ- उ- उचलून घे उच
ने समोर अजून.
किचन वटा झाडून घे.
अंधार पडत आहे ना, लाईट लावून त्याचा डबल.
घेऊ का मी?
द्या कुठे मी काढतो.
मी करू का?
बस. टमाटरचं पेस्ट काढायला लागते. टमाटरची पेस्ट. बस थांब.
नाही केलं. ते हजार होते, ते हजार होते.
बस दोन मिनिट थांब.
त्यानंतर तो शांत
बस बस बस. हं, बस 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 थांब. बस स्टार्ट कर.
भाजी चालू आहे ना, आराम आहे भाजीचा म्हणे. इंद्रायणी करू का ते?
थांब.
जेवण.
आता याला शिजू देऊ का? शिजन ना, पण याच्यात हे चांगली लागल ना.
छान लागते.
मला पाणी दे ना, मला पाणी दे, पाणी.
तर इथे आज संध्याकाळी छानपैकी नाॅनव्हेजचा बेत होता आणि त्यासाठी सांबार चिरण्यासाठी मला मदत करत होता केदार. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट, लाईक, सबस्क्राईब नक्की करत जा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.